CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महात्मा फुले मंडई येथील मेट्रो स्टेशनला मंडई मेट्रो स्टेशन असं नाव दिल्याबद्दल माळी समाजाकडून जाहीर निषेध. महात्मा फुले मंडई येथील मेट्रो स्टेशनला मंडई मेट्रो स्टेशन असं नाव दिले आहे. या नावाचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या स्टेशनला नाव महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन हे नाव असले पाहिजे. यासाठी आपण नाव अपूर्ण दिल्याने याचा निषेध करण्यासाठी 24 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता माळी महासंघातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. या आंदोलनासाठी सर्व समाज बांधव, भगिनी, सामाजिक मंडळे, संस्था, व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडई मेट्रो नाही, महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन हेच नाव पाहिजे, असं दीपक जगताप, अध्यक्ष, माळी महासंघ पुणे शहर यांनी दुःखद भावना व्यक्त केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
अरे मेट्रो प्रशासन! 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 अरे या मेट्रो प्रशासनाचं करायचं काय? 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 अरे जय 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 ज्योती! जय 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 ज्योती! जय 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 ज्योती! जय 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 ज्योती! अरे या मेट्रो प्रशासनाचं करायचं काय? अरे या मेट्रो प्रशासनाचं करायचं काय? अरे या मेट्रो प्रशासनाचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो! अरे धिक्कार असो, धिक्कार असो!